स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
जयसिंगपूर इथल्या श्रेणिक गुरव यानं समर्थ ट्रेडिंग अँड सर्व्हिसेस या नावाच्या कंपनीमार्फत शासनाची कायदेशीर परवानगी न घेता या कंपनीमध्ये गुंतवणूकदारांना ट्रेडिंग कंपनीमध्ये पैसे गुंतवून 1 लाख रुपये गुंतवणुकीवर मासिक 7% प्रमाणे परतावा देण्याचा आमिष दाखवून सुरुवातीचे काही महिने परतावे देऊन लोकांचा विश्वास संपादन केला. त्यानंतर या आरोपीनं या कंपनीत गुंतवणूकदारांना विश्वासानं गुंतवणुकीसाठी भाग पाडून आणि जादा परताव्याचं खोटं आमिष दाखवून फिर्यादी आणि इतर गुंतवणूकदारांकडून 1,37,65,000 रुपये गुंतवायला भाग पाडून ही रक्कम स्वतःच्या फायद्याकरता वापरली आणि त्यानंतर कंपनीमध्ये लॉस झाला असं सांगून फिर्यादी आणि गुंतवणूकदारांची उर्वरित रक्कम 1,11,90,000 रुपये स्वतःच्या फायद्यासाठी खोटा आमिष दाखवून अपहार केल्याप्रकरणी जयसिंगपूर पोलीस ठाणे इथं गुन्हा नोंद करण्यात आला होता. श्रेणिक गुरव याच्या वतीनं ॲडव्होकेट सचिन यशवंतराव माने यांनी जयसिंगपूर इथल्या जिल्हा आणि सत्र न्यायालय इथं जामीन अर्ज दाखल केला होता. फिर्याद द्यायला 7 महिन्यांचा विलंब असल्यानं फिर्याद ही विश्वासार्ह नाही. तसंच पोलीस कोठडी दरम्यान कोणतीही रक्कम आरोपीकडून जप्त करण्यात आलेली नाही. या आरोपीविरुद्ध महाराष्ट्र ठेवीदारांच्या हितसंबंधांचे संरक्षण अधिनियम 1999चं कलम 3 आणि 4 नुसार कोणताही गुन्हा लागू होत नाही. तसंच आरोपीनं कोणताही गुन्हा केला नसल्याचा युक्तिवाद ॲडव्होकेट सचिन माने यांनी केला. या जामीन अर्जाला सरकार पक्षानं जोरदार हरकत घेत या गुन्ह्याचा तपास अजून प्रगतीपथावर असून आरोपी यानं कोट्यवधी रुपयांचा आर्थिक गैरव्यवहार आणि गैरविनियोग करून गंभीर गुन्ह्याचं कृत्य केलंय असा युक्तिवाद केला. पण आरोपीतर्फे ॲडव्होकेट सचिन माने यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून जिल्हा आणि सत्र न्यायालय जयसिंगपूर यांनी श्रेणिक गुरव याचा जामीन मंजूर केला.